नमस्कार आपल्याकडं आता शेतकरी नोंदणी फार्मर ॲग्रिसच्या अनुषंगाने फार्मर रजिस्ट्रेशन जो नंबर आहे त्याच्या अनुषंगाने जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याकडे एकूण आता एकोणसाठ हजार तीनशे अडुसष्ट एवढ्या शेतकऱ्यांनी शेतकरी नोंदणी क्रमांक घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी आपला सर्व म्हणजे सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे शेतकरी असलेल्या लोकांपैकी बावन्न हजार दोनशे वीस शेतकरी जे आहे की त्यांनी पी एम किसानचा ॲक्टिवली लाभ घेत आहे म्हणजे पंतप्रधान सन्मान निधीमध्ये जो दर महिन्याला जो निधी दिला जातो की त्याच्यामध्ये आपल्याकडं बावन्न हजार दोनशे वीस लोकांचा आपल्याकडे लाभ घेत आहे आपल्याकडे एकूण ॲग्रिसॅकमध्ये शेतकरी नोंदणी जी झालेली आहे ती एकोणसाठ हजार तीनशे अडुसष्ट झालेली आहे आपल्याकडं आम्ही आमच्या सातभारानुसार जी हे काढलेली आहे आपल्याकडे एकूण शेतकऱ्यांची संख्या अंदाजे जवळजवळ एक लाख पंधरा हजारापर्यंत आहे म्हणजे याची आपल्याला शेतकरी नोंदणी करायची आहे आणि त्या एक लाख पंधरा हजारांपैकी बावन्न हजार दोनशे वीस शेतकरी जे आहेत त्यांनी जे शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहेत असे शेतकरी आहे ह्या बावन्न हजार दोनशे वीस शेतकऱ्यांपैकी तेहतीस हजार तीनशे पंचवीस लोकांनी शेतकरी नोंदणी क्रमांक काढलेले आहेत आता मी याद्वारे सर्व पी एम किसानचे लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की, कर की। उर्वरित जो आपल्याकडे आता एकोणीस हजार शेतकरी जे पी एम किसानचा लाभ घेत आहेत परंतु त्यांनी अद्यापर्यंत शेतकरी नोंदणी कार्ड काढलेलं नाही आहे की त्यांना का आवाहन करतो आहे की आमचे ग्राम महसूल अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे तलाटे आणि ग्रामसेवक तसेच कृषी सहाय्यक तसेच सी एस सी केंद्रांवर आपल्याला आपल्या ह्या याद्या आमच्याकडे आलेल्या आहेत या याद्यांमध्ये आम्ही जे शेतकरी पी एम किसानचे राहिलेले आहेत त्यांना आता आमची लोकं फोन करत आहेत मी सर्वांना आवाहन करतो की ज्या ज्या लोकांचे आपला पी एम किसानचा आपण लाभ घेत आहेत परंतु आपण शेतकरी नोंदणी कार्ड अजून काढलेलं नाही आहे अशा लोकांनी तात्काळ या पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकरी नोंदणी कार्ड काढून घ्यायचं आहे आपली पी एम किसानमध्ये जे आपल्याला बेनिफिट भेटत आहे किंवा जे आपल्याला पी एम सन्मान निधीमध्ये आपल्याला अनुदान भेटत आहे की हे आपल्याला या अनुदान मिळण्यासाठी आपल्याला हे शेतकरी नोंदणी काढ काढणं फार गरजेचं आहे त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला जर आमचे त ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी ग्रामपंचायती अधिकारी म्हणजे ग्रामसेवक आणि कृषी सेवक कृषी विभागाचे तसेच रेशन दुकानदार असेल पोलीस पाटील असेल किंवा आमचे गावातले पदाधिकारी असतील सरपंच बाकी ग्रामपंचायत सदस्य असतील आजी माझे पदाधिकारी असतील त्यांच्या कुणाकडं जर आपल्याला जर फोन आले किंवा शेतकरी नोंदणी तर आपण तात्काळ शेतकरी नोंदणी कार्ड काढून घ्यायचं आहे कारण यानुसार आता आमचा जो आता मोहीम म्हणजे प्रा म्हणजे आपण सर्व शेतकऱ्यांचं नोंदणी करत आहेत परंतु आता या दोन ते तीन दिवसात आपण मिशन मोडवर पी एम किसानची नोंदणी नोंदणी पूर्ण करून घेत आहोत त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की ज्या ज्या लोकांना पी एम किसान कार्ड आहे म्हणजे पी एम किसानद्वारे ते लाभ घेत आहेत अनुदान भेटत आहे त्या सर्वांनी आपलं शेतकरी रजिस्ट्रेशन कार्ड काढून घ्यायचं आहे